Subhedar या सिनेमाच्या निमित्ताने आज आपण सिंहगडावर आहोत आणि आत्ता आमचा प्रवास सुरू झाला आहे. सकाळी सकाळी आत्ता आम्ही आलो आणि वातावरण खूप सुंदर आहे. अजय सर, स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये आणि आम्ही ट्रेलर पाहिला, कमाल झाला आहे. आणि आज सिंहगडावर पुन्हा येऊन कसं वाटतंय आणि काय फील होतं जेव्हा जेव्हा इथे येतात?
खूप वेळा येऊन गेलेलो आहे लहानपणापासून, त्यामुळे आता मी संख्या विसरलो किती वेळा आलो आहे गडावरती, पण आज तुमच्याबरोबर इथे येताना बरं वाटतंय, कारण की तुम्हाला चार वेगवेगळ्या गोष्टी बघायला मिळतील, ऐकायला मिळतील, लोकेशन्स बघायला मिळतील.
बरं, सिंहगडावर अ, आल्यानंतर अ, अजय सर, पहिली कुठली गोष्ट क्लिक होते शूटिंगच्या निमित्ताने जेव्हा येतात आणि आता येतात?
शूटिंगच्या वेळेस नाही, शूटिंगच्या वेळेस पुन्हा एकदा इतिहास रचला गेला की ह्या चित्रपटाच्या निमित्ताने इथे पहिल्यांदाच शूटिंग झालं, त्यामुळे प्रमोशनसाठी सुद्धा आम्ही पहिल्यांदाच येतोय. एरवीच खूप वेळा येणं झालेलं आहे किल्ल्यावरती.
पण अ, काल ट्रेलर पाहिला आणि गाणी प्रचंड सुंदर आहेत. ती गाणी ब- ऐकली की अंगावर काटा येतो. सो ते म्युझिक ते करताना तुम्हाला किती छान वाटलं असेल, कारण म्युझिक यावेळेला खूप वेगळं आहे.
वेगळं आहे, वेगळं आहे. हे सगळ्यांनाच खूप आवडलं आहे आणि ट्रेलरला पण खूप धमाकेदार रिस्पॉन्स आहे, त्यामुळे चित्रपटालाही नक्कीच रिस्पॉन्स मिळेल याची खात्री आहे.
पण अजय सर, खरं तर पावनखिंड हा सिनेमा झाल्यानंतर एक जबाबदारी आली की तानाजी मालुसरेंवर पूर्णपणे भूमिका साकारताना एक वेगळा एक वेगळी प्रतिमा दिसणार आहे. आता खूप मोठी जबाबदारी आहे, तर काय सांगाल?
डेफिनेटली. आणि मला काही दडपण नाही आहे कम्पॅरिझनचं, कारण की ती स्क्रिप्ट ही स्क्रिप्ट किंवा जे काही झालं आहे आधी त्याच्यात काही फरक नाही आहे. आपण आप माझ्या पद्धतीने मी हा रोल केलेला आहे.
बरं, अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठले भरपूर असे सीन असतील जे खूप इमोशनल करणारे असतील, कुठला सीन करणं थोडं अवघड गेलं इमोशनली तुमच्यासाठी?
नाही नाही, स्क्रिप्टवरती खूप आधीपासून काम करत असल्यामुळे असं अवघड ॲज सच नव्हतं, पण ते ते सीन्स त्या त्या इंटेन्सिटीने करण्याकडे जास्त कल होता.
बरं, आज सिंहगडावर अ, एकंदरीत प्लॅनिंग केलं आहे आपण, कुठे कुठे जाणार आहोत, काय काय दाखवणार आहात, ते सगळं आम्हाला सांगा.
द्रोणागिरीचा कडा आहे, सुभेदारांची समाधी तर आहेच आहे, अश्वशाळा आहे, आणि आता आपण चालता चालता मी तुम्हाला एक एक गोष्ट दाखवत जातो काय काय आपण बघतोय ते. हां, या.
आता हे जे आपण एंट्री करतोय, तिथून एंट्री झाल्यानंतर खरं तर प्रेक्षक तुम्हाला येऊन अजूनही भेटतात. पावनखिंडच्या वेळेला सर्व पाया पडत होते. आता कसं, म्हणजे आता कालच ट्रेलर रिलीज झाला, तर ते कसं एक्सेप्ट करतात?
मला असं वाटतं की अठरा तारखेनंतर त्याचं आपल्याला चित्र जास्त ठळक होईल की काय लोकांना वाटतंय, कसं ते रिस रिसीव्ह करताय चित्रपट, त्याप्रमाणे करता येईल.
आपण प्रवास पुढे कंटिन्यू करूया. <laughs> येस.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर नरवीर subhedar Tanaji Malusare.